पावसाने थोडी विश्रांती घेतली असली तरी पाणलोट क्षेत्रातून धरणामध्ये पाणी येत असल्याने अप्पर वर्ध्यासह सहा मध्यम प्रकल्पातून विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यात सिंचन प्रकल्पात सहस्थितीत चौऱ्याऐंशी टक्के जलसाठा आला असून आगामी वर्षभरातील पाण्याची चिंता मात्र मिटली आहे. अप्पर वर्धा या मोठ्या प्रकल्पासह जिल्ह्यात सात मध्यम व अठ्ठेचाळीस लघु प्रकल्प आहेत. या प्रकल्पातील पाणीसाठ्यात रब्बी हंगामातील सिंचनासह शहरी व ग्रामीण पाणी पुरवठा अवलंबून आहे. यंदा जुलै व ऑगस्ट महिन्यात धरणाच्या पाणलोटा क्षेत्रात झालेल्या सततच्या पावसाने अप्पर वर्धा या मोठ्या प्रकल्पासह चार मध्यम प्रकल्प काठोकाठ भरले आहेत. अप्पर वर्ध्यामध्ये सहस्थिती पाचशे अडोतीस दलघमी जलसाठा असून प्रकल्पीय जलसाठ्याच्या तुलनेत पंच्याण्णव टक्के आहे. सप्टेंबरमधील पावसाचा अंदाज घेऊन विसर्ग करण्यात येत असून तीन गेट पस्तीस सेंटीमीटरचे उघडले असून एकशे एकोणसत्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. रब्बी उन्हाळी हंगामासाठी सिंचनाची चिंता मिटली. शहानूरचे चार, चंद्रभागाचे तीन तर पूर्णा व सपनाच्या दोन गेटामधून विसर्ग सुरू आहे. पंढरी व गरगा या माध्यम प्रकल्पातील प्रकल्पीय पाणीसाठा बघत विसर्ग करण्यात येत आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जिल्ह्यात आठशे पंच्याऐंशी दलघमी पाणीसाठा असून तो आगामी काळासाठी दिलासादायक ठरला आहे. अद्याप पावसाचा सप्टेंबर महिन्यात निशुल्क असल्याने जलसंपदा विभागाने खबरदारी घेत पाणीसाठ्याचे संतुलन राखण्याकरिता विसर्ग सुरू ठेवला आहे. सद्यस्थितीत झालेल्या पाणीसाठ्यामुळे उन्हाळा व रब्बी हंगामाची चिंता मात्र मिटली आहे. पाणीसाठ्याची स्थिती दलघमी टक्के अप्पर वर्धा पाचशे अडोतीस पंच्याण्णव, शहानूर त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी पंच्याण्णव, चंद्रभागा अडतीस पॉईंट सत्तेचाळीस त्र्याण्णव, पूर्णा अठ्ठेचाळीस अठ्ठावीस पॉईंट दोन एकोणऐंशी, सपन पस्तीस पॉईंट झिरो तीन नव्वद, पंढरी अठरा पॉईंट सत्तेचाळीस बत्तीस पॉईंट चौऱ्याहत्तर, बोर्डी नाला पाच पॉईंट अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास अठ्ठेचाळीस, रघु प्रकल्प एकशे सत्याहत्तर अठ्याहत्तर. Nitin Durbode, the Sting Operation News, Paratwada.